नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे तहसीलदार यांचे रहिवासी दाखला हा कसा काढायचा याची A to Z process आपण या व्हिडिओ पाहणार आहे. तर यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतात, त्यानंतर यामध्ये फॉर्म कसा भरायचा, त्यानंतर कोणती डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायची आहे आणि तुम्हाला ही जी डॉक्युमेंट्स आहे ही तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये हार्ड कॉपी जमा करायची आहे किंवा नाही आहे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच CSC महा ई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तहसीलदार यांचे रहिवासी प्रमाणपत्र काढण्याकरता तुम्हाला दोन माध्यमे आहे. एक तर तुम्ही तुमचे सेल्फ रजिस्ट्रेशन करून aple sarkar पोर्टलवरून सुद्धा काढू शकता किंवा महा ई सेवा केंद्रात म्हणजे सेतूवर जाऊनसुद्धा तुम्ही काढू शकता. तर आपण यामध्ये पाहणार आहे की महा ई सेवा केंद्रामधून कसे काढायचे. तर सेम प्रोसेस असते, तुम्ही aple sarkar पोर्टलवरून सुद्धा काढले किंवा महा ई सेवा केंद्रामधून सुद्धा काढलेत, फक्त त्यामध्ये एकच फरक आहे की तुम्हाला एक रजिस्ट्रेशन करावं लागतो, तर यामध्ये रजिस्ट्रेशन करावं लागत नाही. तर फॉर्म हा सर्वांना सेम असतो. तर तुम्हाला यामध्ये आपले महा ई सेवा केंद्राचे जे पोर्टल आहे ते ओपन करायचे आहे. त्यामध्ये तुमचा युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला इथे लॉग इन करायचा आहे. मी इथे लॉग इन करून घेत आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे आल्यानंतर तुम्हाला हा क्रॉस काढून टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला रेसिडेंटल सर्टिफिकेट अशा प्रकारे सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर हा तुम्हाला फर्स्ट नंबरचा ऑप्शन मिळेल, त्यावर क्लिक करायचा आहे. जर त्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला अशा प्रकारचा एरर येत असेल तर तुम्हाला पुन्हा रेसिडेंटल सर्टिफिकेट यावर क्लिक करायचं आहे आणि जो 2 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे त्यावर क्लिक करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर पुढे सुरू ठेवा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला 3 हे ऑप्शन पाहायला मिळेल, एक तात्पुरता रहिवासी दाखला आणि स्थानिक रहिवासी दाखला. जर तुम्ही 15 वर्षापासूनच इथे राहत असाल तर तुम्ही इथे हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्ही जन्मताच इथे राहत असाल तर तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथे जन्मताच या इथून राहत असल्यामुळे यावर क्लिक केलेला आहे. आणि तुम्हाला त्यानंतर तुमचं संबोधन जे काही असेल, श्री श्रीमती जे काही आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डवर जे नाव असेल तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक व्हायची नाही, करू द्यायची नाही आहे. इथे तुम्हाला जसे तुमच्या आधार कार्डवर नाव असेल तेच नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. तर मी ते आधार कार्डनुसार माझ्या कॅन्डिडेटचे नाव टाकून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मराठीमध्ये क्लिक करायचं आहे. इथे ॲटोमॅटिकली येऊन जाईल. जर काही प्रॉब्लेममुळे कधीकधी येत नसते तर त्यामुळे तुम्हाला इथे मराठीमध्ये सुद्धा कधीकधी टाईप करावं लागते. त्यानंतर तुम्हाला इथे वडिलाचं नाव टाकून घ्यायचं आहे. तर जसं त्यांच्या आधार कार्डवर असेल तसंच नाव तुम्हाला त्यांच्या वडिलाचं टाकून घ्यायचं आहे. तर मी ते नाव टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण नाव हे टाकून घ्यायचे आहे.
स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको, थोडा वेळ लागला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला जर मराठीमध्ये येत नसेल तर असा गुगल कीबोर्ड घेऊन घ्यायचा आहे आणि इथे मराठीमध्ये टाईप करायचा आहे. जर तुमच्या ह्याच्यामध्ये गुगल कीबोर्ड नसेल तर तुम्ही कंट्रोल वाय दाबून तुम्हाला इथे मराठी कीबोर्ड हा येऊन जाईल, त्यामधून तुम्ही इथे टाईप करू शकता. तर इथे अशा प्रकारे तुम्हाला इथे मराठीमध्ये टाईप करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गुगल कीबोर्ड नसेल तर तुम्हाला इथे कंट्रोल वाय दाबून तुम्ही डायरेक्टली इथे मराठी कीबोर्ड हा आणू शकता आणि त्यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या मराठीमध्ये चेंजेस करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे चेंजेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे एक्झॅक्ट जन्मतारीख असेल तर तुम्ही इथे जन्मतारीखच्या ऑप्शनमध्ये टाकू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही येस जरी टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथे तुम्ही तुमचं जे पण ऑक्युपेशन असेल ते ऑक्युपेशन निवडायचं आहे. तर शेतमजुरी असल्यामुळे इथे शेतमजुरी निवडलेलं आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर द्यायचा आहे. कस्टमरचा जो काही मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांचा पत्ता जो काही रहिवासी असेल ते तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी ते रुरल एरियातून असल्यामुळे इथे डायरेक्टली नाव टाकून घेत आहे. जर तुम्ही अर्बन एरियातील असाल तर तुम्हाला इथे सर्व व्यवस्थित पत्ता टाकावा लागेल, जसा त्यांच्या आधार कार्डवर असेल तसा. तर मी इथे रुरल विभागातून असल्यामुळे डायरेक्टली नाव टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे काही त्यांच्या गावाचे नाव असेल ते गावाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुमचा जो पण जिल्हा असेल तो जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पण तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही गाव आहे ते गाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकून घ्यायचा आहे, जो पण तुमचा पिनकोड असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो काही पिनकोड आहे तो पिनकोड टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर इथे तुम्ही किती राहत आहे ते सुद्धा तुम्हाला इथे टाकावं लागेल. त्यानंतर आधार कार्ड नंबर हा मॅन्डेटरी नाही, हा ऑप्शन तुम्ही सोडला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला इथे सध्याचा तर हा आधार कार्ड तुम्हाला इथे टाकायचा नाही, आधार कार्ड नंबर सोडून द्यायचा आहे.
फोन लावतो मला भरती माहीत पाहिजे कोणत्या याच्यात लागलं होते नंबर आहे का?
त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे काही, तर जर तुम्ही स्वतःसाठीच काढत असाल तर तुम्ही स्वतः निवडू शकता. जर तुम्हाला तुमच्या मुलीसाठी किंवा मुलगासाठी किंवा पत्नीसाठी लागत असेल तर ज्याच्यासाठी तुम्हाला रहिवासी दाखला हवा आहे ते तुम्ही इथे निवडू शकता. तर मी ते स्वतः असल्यामुळे स्वतः टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांचा जो पण कालावधी असेल, ज्या वर्षापासून, तर हे जन्मताच तिथून राहत आहे, त्यामुळे जेवढे वर्ष त्यांना झालेले आहे तेवढेच वर्ष त्यांना राहायलासुद्धा झाले आहे, त्यामुळे मी डायरेक्टली त्यांचे वर्ष टाकलेले आहे. त्यानंतर इथे तुम्हाला शिक्षणाचा कॉलम हा भरणे जरुरी आहे. तिथे तुमचं जे काही शिक्षण झालं असेल ते तुम्हाला शिक्षण टाकायचं आहे. त्यासाठी तुम्हाला लिव्हिंग जोडणेसुद्धा जरुरी आहे, लक्षात असू द्या. तर इथे तुमचं शाळेचं नाव वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं कोण्या वर्षी तुम्ही शाळा सोडली ती तारीख टाकायची, वर्ष टाकायचं आहे आणि जे शाळेचं लोकेशन असेल, ज्या जागची ठिकाण असेल ते ठिकाणसुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर जोडा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर इतर महाराष्ट्रातून इतर राज्यामध्ये गेले असाल तर तुम्ही ते होय करून तुम्हाला इथे डिटेल द्यावं लागेल. तर मी ते नसल्यामुळे इथे डायरेक्टली नाही करणार आहे.
तर इथे तुम्ही जर इतर स्टेटमध्ये गेले असाल तर तुम्हाला इथे होय करायचं आहे आणि ज्या बी स्टेटमध्ये गेले असेल त्याची डिटेल द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जर इतर जिल्ह्यामध्ये गेला असाल तर तुम्हाला त्यावर होय करून तुम्हाला इथे डिटेल द्यावं लागेल. तर मी नसल्यामुळे इथे नाही करत आहे. त्यानंतर तुम्हाला हे सर्टिफिकेट कशासाठी आहे, तर मला इथे त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी हवं आहे, त्यामुळे मी इथे डायरेक्टली तुम्हाला कारणमध्ये रिझन टाकून घ्यायचं आहे मुलांच्या शिक्षणासाठी. तुमचं जे काही रिझन असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मला मुलांच्या शिक्षणाकरता हवं असल्यामुळे मी ते मुलांच्या शिक्षणाकरिता टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मराठीमध्ये तुमचं नाव टाकून रिझन टाकून घ्यायचं आहे. I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर जर तुम्हाला काही ऑप्शन सुटले असतील तर इथे तुम्हाला केव्हापासून राहत आहे, तर तुम्हाला इथे तुमचं जे काही वर्ष असेल त्या वर्ष तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर जन्मतः त्यांचा जन्म 1986चा असल्यामुळे इथे 1986 टाकलेला आहे. तुमचं जे काही असेल त्यानुसार तुम्हाला इथे टाकायचं आहे, तुम्ही ज्या वर्षापासून इथे राहत आहे. त्यानंतर इथेसुद्धा तुम्हाला तेच वर्ष टाकायचं आहे ज्या वर्षापासून तुम्ही इथे राहत असाल. तर जन्मताच राहत असाल तर डायरेक्टली तुम्हाला इथे जन्मतारीख टाकायची आहे. जर जन्मताच तुम्ही याच गावी राहत असाल तर तुम्हाला इथे जन्मतारीख टाकून तुमचं जन्माचं जे काही वर्ष असेल ते वर्ष टाकायचं आहे. तर मी ते वर्ष टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुमचं जे काही जन्माचं वर्ष असेल ते टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे काही वर्ष असेल ते वर्ष टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एकदा संपूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या बघायचा आहे. त्यानंतर पुढे जा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर पुन्हा पुढे जावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, पुढे जा दोन वेळा क्लिक करायचं आहे. त्यानंतर click here to upload document यावर क्लिक करून तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्यायचे आहे. तर डॉक्युमेंट मी तुम्हाला इथे आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर जिथे पण तुमचं आधार कार्ड असेल ते आधार कार्ड तुम्हाला आधार कार्डच्या लक्षात द्या दोन्ही पण बाजू तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही पण बाजू अपलोड करायचे आहे. तर मी इथे आधार कार्ड हे अपलोड करून घेत आहे. तर मी इथे आधार कार्ड आणि त्यानंतर आपण एज्युकेशन डिटेल दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जे पण तुम्ही शिक्षणाची डिटेल दिली असेल तर त्या ज्यावर जर तुम्ही फायनलची डिटेल दिली असेल तर तुम्हाला फायनलची TC upload करावं लागेल. जर तुम्ही 12वीची डिटेल दिली असेल तर तुम्हाला इथे 12वीची तुमची TC upload करावी लागेल. तर मी इथे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे अपलोड करून घेणार आहे. तर जिथे पण तुमचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. सर्व कागदपत्रे हे तुम्हाला ओरिजिनल अपलोड करायचे, एक पण झेरॉक्स अपलोड करायचे नाही, लक्षात द्या. तर यामध्ये मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे संपूर्ण कागदपत्रे अपलोड करायचे आहे. आधार कार्ड, शाळा सोडण्याचा दाखला, त्यानंतर राशन कार्ड, त्यानंतर वीज बिल आणि एक स्वयंघोषणापत्र. त्याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर तुम्हाला एक अधिकार अभिलेख पंजीस म्हणजेच 1950चा पुरावा हा अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक तुमच्याकडे जर ग्रामपंचायतची असाइनमेंट स्लिप असेल तर ती तुम्हाला अपलोड करायची आहे. तर ही सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहे. लक्षात द्या, ग्रामपंचायतची असाइनमेंट स्लिपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर तुमच्याकडे असेसमेंट पावती असेल तर ती असेसमेंट पावती तुम्हाला अपलोड करायची आहे. ती ग्रामपंचायतमधून मिळत असते, तुम्ही तिथून घेऊन ते आणू शकता. आणि तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. यामध्ये काही तुमच्या जिल्ह्यानुसार बदल होऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्यानंतर फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर तुमच्या व्हीएलई अकाउंटमधून हे पेमेंट तुम्हाला पे करून घ्यायचं आहे. पे केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ही जी प्रिंट मिळेल ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे. आणि ही प्रिंट घेऊन आणि जे काही आपण याच्यामध्ये जोडलेले जे काही डॉक्युमेंट्स असेल त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, शाळा सोडण्याचा दाखला, राशन कार्ड, त्यानंतर वीज बिल आणि स्वयंघोषणापत्र आणि अधिकार अभिलेख पंजी आणि एक तुमच्या ग्रामपंचायतची असाइनमेंट कॉपी, तर ही सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायची आहे. त्यानंतरच तुमचे जे काही रहिवासी दाखला आहे ते जनरेट होईल. तर ही हार्ड कॉपी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जमा करणे जरुरी आहे. जसे EWS, त्यानंतर 30% आरक्षण, महिला सर्टिफिकेट याची संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला आपल्या तहसील कार्यालयामध्ये जमा करणे खूप गरजेचे आहे. त्यानंतरच तुमचे हे काही जे डॉक्युमेंट्स आहे, हे जे कागदपत्रे आहे ते अप्रूव्हल केले जातात. तर त्यामुळे तुम्हाला ही हार्ड कॉपी तुम्हाला जमा करणे खूप गरजेचे आहे. तर असेच CSC, माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.